राम राम मंडळी, मी Vilaszatte आणि स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या कार्यक्रमात ज्याचं नाव आहे Namune production प्रस्तुत Dilkhulas with vilas. तर मित्रांनो, असं म्हणतात की सोशल मीडियावर ग्रो व्हायचं असेल तर काही युनिक कंटेंटची गरज असते आणि सोबतच कंटिन्यू करणं पण गरजेचं असते आणि त्याच्यानंतर तुमचं कंटेंट ऑडियन्सना पसंत येणं पण खूप गरजेचं असतं आणि प्रत्येक वेळा चेंजेस करणं सुद्धा महत्त्वाचं असते असं म्हणतात. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत एक अशी व्यक्ती आहे ज्या व्यक्तीनं स्वतःला वेळेवेळेवर चेंजेस केले आहे आणि आज चेंजेस करून एक चांगल्या लेवलवरती पोहोचले आहे. आपल्या प्रियजनांना आपल्याबद्दल काय वाटते हे दाखवून देण्यासाठी काही व्हिडिओची गरज असते, कारण आपण डायरेक्ट कधी कधी सांगू शकत नाही. तर अशाच प्रकारचं मित्रांनो कंटेंट नागपूरमधील एक अशी व्यक्ती आहे ज्याला shayari किंग सुद्धा म्हणलं तरी चालते मित्रांनो. तर असाच एक क्रिएटर मित्रांनो नागपूरमधील Ashish santape.
नमस्कार सर्वांना.
तर आशिष, सर्वात पहिला माझा क्वेश्चन हा आहे की मी तुझी आयडी बघितली, आयडी बघितल्यानंतर मला असं काही जाणवलं की तुझ्या आयडीवर शायरीचे व्हिडिओ आत्ता आहेत, पण त्या पहिले तू वाईन्स व्हिडिओ बनवत होता, तर असे चेंजेस तू केले आहे. तर सर्वात पहिला क्वेश्चन माझा हा आहे की ही जी सुरुवात आहे, या आयडीची सुरुवात आहे, ही नेमकी कुठून झाली?
आयडीची सुरुवात होण्या अगोदर मला म्हणजे काही करायचंच होतं, मतलब मला खूप जास्त इंटरेस्ट होता कॅमेऱ्यामध्ये काम करायचं. तर सबसे मतलब आजच्या नाही कम से कम 7 वर्ष अगोदर मी यूट्यूब ओपन करून बॉलिवूड जो आहे आपला बॉलिवूड त्यांचे मतलब मूवीज बघो, त्यानंतर बॉलिवूडमध्ये काम कसं करायचं आहे ते सर्व सर्च करू मी. अँड मतलब मला काम करायचं होतं, मतलब मूवीचा खूप क्रेज आला होता मला एक टाइम. तर त्या हा ॲक्टिंगचा, ॲक्टिंग मेन ॲक्टिंग, तर खूप जास्त इंटरेस्ट होता मला.
ऍक्टिंगचा म्हणजे?
तर मी फेसबुकवर बघो तर एक छोट्या मोठ्या मतलब प्रोडक्शन टीममध्ये म्हणजे जायचा खूप प्रयत्न केला. तर करता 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 रोज 3-3 4-4 वाजता झोपून मी हे सब झाल्यानंतर सिर्फ त्यांच्यात मतलब पुरा हे झालतोय मी, मतलब पुरा इन्व्हॉल्व टोटल.
अच्छा,
हा तर मला काय झालं ना, एक आयडी मिळाली होती, त्यांचं नाव पण मी सांगू शकतो तुम्हाला आता, शुभम पवनीकर, आपल्या नागपूरमध्ये राहते शुभम पवनीकर.
ॲडिक्ट थोडं.
तर ते SRN film production करून एक मतलब टीम होती, SRN film production, म्हणजे अल्बम सॉन्ग वगैरे युट्यूबसाठी ते बनवत होते अँड छान होतं काम त्या टाइम, मतलब 7 वर्ष अगोदर. तर मी ना शुभम दादाला मेसेज केला की दादा मला खूप इंटरेस्ट आहे, मला काम करायचं आहे याच्यामध्ये म्हणून. तर त्यांना मला म्हटलं की तुझे 2 फोटो अँड तुझी पुरी प्रोफाईल मला सेंड कर.
मी केला त्यांना सेंड वगैरे. तर हप्त्या मतलब एक वीक नंतर मला त्यांचा आला रिप्लाय, बाबू म्हणे आता आम्ही एक न्यू सॉन्ग बनवत आहे, मी ना सरांना तुझ्यासाठी म्हटलंय, त्यांनी म्हटलं की ये मतलब घेऊन ये, तर तुम्हाला येऊन जा म्हणे भेटायला. मी त्यांच्याकडे गेलो, त्यांनी मला SRM film production मध्ये घेऊन गेले सागर निकमकडे. तर त्यांनी बघितलं मला, मग काम वगैरे दिला मला छोट्या छोट्या, मतलब अल्बम मध्ये पण काम केलंय मी ना, आई तुझं देवडं वगैरे वगैरे तर काम केलंय मी. मग शॉर्ट फिल्म्स मध्ये पण काम केलंय सागर सरांसोबत मी.
हो का?
मग ते जसं युट्यूब मध्ये जसं जसं आलंय तर इकडं खूप म्हणजे फॅमिली, रिश्तेदार, फ्रेंड आणि वस्ती. 7 वर्ष अगोदर हे चीज म्हणजे युट्यूब या सोशल मीडियावर येणं खूप मोठी गोष्ट होती.
हां, म्हणजे याची सुरुवात नेमकी
आता नॉर्मल आहे, आता नॉर्मल आहे.
म्हणजे याची सुरुवात नेमकी 7 वर्षा पहिले झाली.
7 वर्ष अगोदर झाली ते.
वा.
आता पण व्हिडिओ अपलोडिंग आहे युट्यूबवरती SRM film production म्हणून.
अच्छा, लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देऊन देईन, जाऊन चेक करून घ्या.
अँड तिथून पक्का पक्का हा. अँड तिथून मग मला खूप जास्त लोक वेगळा समजायची, नाही रे ये युट्यूब पर आता है, पिक्चर में भी काम करताय, करता करताय. तर SRM film production जो टीम होती आमची वाली, त्यांनी प्रयत्न केला एक मोठी मूवी बनवायची.
अच्छा अच्छा,
त्याचं नाव होतं भेतोस कशाला भाऊ आहे ना.
हां हां
मराठी मूवी ती, मतलब मराठी मूवी होती ते, भेतोस कशाला ना भाऊ आहे ना.
हां,
त्यामध्ये सर्वांचा हे झालाय, ते ऑडिशन नाही का, ऑडिशन सर्वांचा झाला, सगळ्यांना मतलब जो स्क्रिप्ट होती त्यामुळे ज्यांना ज्यांना सूट होते ते दिला. तर माझ्यासाठी आली कॉमेडीची स्क्रिप्ट, मतलब ही कॉमेडी आशिष तू करू शकते का.
अच्छा,
मी कॉमेडी केली. जो आमचे प्रोड्युसर होते रोसेटा हॉटेलवाले, त्यांना खूप जास्त मतलब ते खूप जास्त हसले, मतलब प्रोड्युसर, आणि ह्या रोल यांना द्या, कन्फर्म द्या.
हां
तर ते सर्व झाला, मग शूट वगैरे चालू झाला आमचा फुल मांडळमध्ये.
हां,
मूवी 70% बनली सर. त्याच्यानंतर आला लॉकडाऊन.
अच्छा,
लॉकडाऊन आला होता, तुम्हाला माहिती आहे ना, लॉकडाऊन आला.
बरोबर आहे.
त्यानंतर ते मूवी म्हणजे तिथं थांबली.
हां,
म्हणजे टीम मध्ये पण मतलब खूप सारा मतलब खूप तिथं काहीतरी मतलब झाला, त्यामुळे ते पुरा पोस्टपोन पोस्टपोन म्हणत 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 आता तो काम पुरा थांबलेला आहे.
अच्छा, 1.5-2 वर्षाचा तो वेळ गेला, त्यामध्ये थोडासा काही चेंजेस होणार असतो.
हा हा. मग त्या मूवीचा प्रमो आला युट्यूबवर आता, पण प्रोमो जो ट्रेलरचा अगोदर येते तो छोटासा आलाय.
प्रोमो आला आहे. अच्छा,
त्यानंतर मग चालत गेला चालत गेला. मग त्यानंतर जेव्हा मूवी थांबली लॉकडाऊन मध्ये मग आला टिकटॉक ऍप.
अच्छा, हो, टिकटॉकवर आला.
टिकटॉक शायद अगोदर आला असेल, लेकिन त्याचा क्रेज आला टिकटॉकचा.
हो,
तर माझ्याकडे एक छोटासा फोन होता, ओप्पो A3s, आतापर्यंत होता, पण आता फोन चेंज केला मी.
अच्छा, हां,
ओप्पो A3s phone होता माझ्याकडे. तर टिकटॉक मध्ये मग आम्ही मतलब मी व्हिडिओज वगैरे बनवू प्रयत्न करू, व्हिडिओ जे मनात आला ते.
हां,
इकडे तरी आता इंस्टाग्रामवर पब्लिकला सोचून फील करून न्यू काय चालू आहे, ट्रेंड काय चालू आहे हे बघून करू. लेकिन टिकटॉकवर कसा, जसं आपण कुठे दुकानात चाललो, दुकान ऑर्डर केला, इकडे आपला टिकटॉक चालू आहे, आलो मग चालू चालू चालू. शाळेत गेला, शाळेत जावाच्या अगोदर जे नॅशनल अँथम ना होता, त्याच्या अगोदर जेव्हा मित्र आपण सब कॉलेजमध्ये जमा, शाळेमध्ये जमा झाले, ते ना भाई कॅमेरा चालू कर, चल शूट कर, वो गाना चल रहा है, हा चल तेरी तेरी प्यारी प्यारी दो अखिया वगैरे वगैरे.
हां हां हां,
तिकडून पण खूप चर्चेमध्ये आले आम्ही. मग ते त्याच्यामध्ये माझे 9000 फॉलोअर झाले. तिकडे पण आपली किस्मत तशीच, तर टिकटॉक बॅन झाला.
अच्छा,
टिकटॉक बॅन झाला, सर्वांमध्ये बंद झाला टिकटॉक. त्यानंतर मग इंस्टाग्रामवर आलो.
इंस्टाग्रामवर आलो तर मला मग एक टीम मिळाली माझी न्यू फ्रेंडची.
अच्छा.
युट्यूबवर ते पण खूप छान होते, 1 लाख फॉलोअर आहे, अभिवासनिक नाव आहे टीमचा.
ओके.
त्यांच्यासोबत पण काम केलं आहे, खूप चांगली बॉन्डिंग झाली, फ्रेंडशिप झाली आमची. छान छान व्हिडिओ, कॉमेडी रोल, कॉमेडी मतलब कॉमेडीज रोल भेटला मला नंतर पण, कॉमेडीज करवा म्हणून खूप छान छान स्क्रिप्ट मिळाली, काम केलो, अजून चर्चात मग मी आलो.
अच्छा.
मग त्यानंतर इंस्टाग्रामवर चालू झाला सर. इंस्टाग्रामवर जसं चालू झाला तर धीरे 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 इथपर्यंत आलो, इथपर्यंत आलो.
आज इथपर्यंत जर्नी आली. तर मी बघितलं आहे की सोशल मीडियावर खूप मेहनत करावं लागते. तर तुझी आयडी बघितली सुरुवातीला, आता तू म्हणत आहे की 7 वर्षापासून सुरुवात केली, पण इंस्टाग्राम आयडी जी आहे डिसेंबर महिन्यामध्ये तुझे 100K फॉलोअर झाले होते.
झाले.
त्याच्यानंतर आज 2 महिन्यामध्ये तुझे 40,000 ते 45,000 फॉलोअर झाले आहे. तर काय सांगशील, म्हणजे कशा प्रकारे तुला मेहनत लागली आणि काय?
सर्वात अगोदर ना सर, आपल्याला इंस्टाग्रामवर फक्त तेच टाकायचे आहे ज्यांना मतलब पब्लिक थोडा नवीन बघेल, मतलब पब्लिकला काही नवीन बघायला मिळत आहे, पब्लिकला म्हणजे तो व्हिडिओ लागून राहिला कुठं ना कुठं. जसं माझी जास्तीत जास्त व्हिडिओ कसे राहते मम्मीच्या वर, मतलब मम्मीचा डायलॉग मी जास्त देतो.
अच्छा.
त्यानंतर एक राणीवाला मतलब जो आमच्या जो असते, जो रिलेशनशिप चालते आजच्या जनरेशनमध्ये, त्यांच्या रिलेटेड मी म्हणजे डायलॉग वगैरे म्हणजे मारते मी, तर ते जो रिलेशनवाले मतलब जो रिलेशनशिपमध्ये जो लोक राहतात ते लोक मतलब व्हिडिओ शेअर करतात, स्टोरी टाकतात, तर व्हिडिओ तो नवीन त्यांना बघायला मिळतोय.
बरोबर. बरोबर.
त्यामुळं माझे थोडा फॉलोअर थोडा लवकर पण आले मला अँड छान चालू आहे माझा पेज.
अच्छा.
बाकी जो कंटेंट क्रिएटर आहे ते पण असे करतील तर ते पण चांगले जातील. सब आपल्या हिशोबाने मतलब बरोबर जात आहे, बट आपल्याला पब्लिकला हमेशा प्रयत्न करायचा की काही थोडा नवीन द्या, थोडा डिफरंट द्या, बस.
बरोबर आहे. म्हणजे लोकांना काय आवडते ते जर तुम्ही समजा लोकांना देत असाल तर ऑटोमॅटिकच ग्रो होणार.
पहिला हा आपण खूप गेस करून घ्यायचं ते.
आणि पुन्हा महत्वाची गोष्ट अशी की सुरुवातीला खूप मेहनत करावी लागते आणि आता पटापट ग्रो होते, म्हणजे याचं नेमकं काय कारण?
पर डे एक व्हिडिओ तर गेलाच पाहिजे आपला.
अच्छा, एक म्हणजे एक ठरवलेलं आहे त्या हिशोबानं करायचं काम.
आपण व्हिडिओ पोस्ट केला, फ्री झालो जसं आपण, तो उद्यासाठी सोचा की उद्या काय बनवून टाकायचं आहे, थोडा त्याला टाइम द्या, उद्याचा कंटेंटसाठी टाइम द्या, तर तो व्हिडिओ थोडा काही ना काहीतरी.
अच्छा, बिलकुल जाणार. तर मी आता तुझ्याशी बोलत आहो, तू एवढी चांगली मराठी बोलते, मग मराठी बोलते पण व्हिडिओ हिंदीमध्ये, मग याचं नेमकं रिझन म्हणजे काय म्हणाल तुम्ही?
जो shayari असतात माझेवाले, जो shayari असतात तर ते कसं ना, मी हे चाहते आपण मराठी बनवू, पण प्रत्येक जागी काय होते सर, मराठी जो आहे ते सिर्फ महाराष्ट्रामध्ये चालतात आणि जो यूपी, बिहार, राजकोट, गुजरात, जो अदर जो सिटी आहे आपलेवाले, त्यांना मराठी येतात पण कम येतात, म्हणजे पुऱ्यांना नाही.
हा. बरोबर. हा. अच्छा.
पण तुम्ही हे गोष्ट नोटीस केली असेल, ज्यांना मराठी येते त्यांना हिंदी पण समजते.
बिलकुल बिलकुल. आणि आवडीनं ते बघतात पण.
म्हणून मी हे चाहते की माझा व्हिडिओ पुरा इंडियामध्ये समजला पाहिजे, समजला पाहिजे,
ऑल ओव्हर इंडियाला, ऑल ओव्हर इंडियाला टार्गेट करून हे व्हिडिओ बनवण्यात आले.
बस बस त्यांना समजलं पाहिजे, बस.
अच्छा, हे एकमेव रिझन आहे.
ह्याच रिझन आहे माझा.
चला, तर इंस्टाग्रामवर क्रिएटर आहेत, तर आता तू हे व्हिडिओ जो बघणारे आहे, हा व्हिडिओ बघणारे जे लोक आहेत ते पण खूप सारे क्रिएटर आहेत, तर तू त्या क्रिएटरना काय सांगशील असं, म्हणजे एक वेगळं काय सांगशील, तुला काय वाटते तुझ्या मताने, म्हणजे क्रिएटरनं कसं काम करायला पाहिजे? आज तू 1,40,000च्या अबोव तुझे फॉलोअर आहे, तर तू क्रिएटर जे आहे तुझे व्हिडिओ बघणारे किंवा तुझे फॅन लोक आहे ते क्रिएटर राहू शकते. प्रत्येक माणूस हा वाटते का स्वतःला मधातून मला करायला पाहिजे, मी करतो, माझ्यात इच्छा आहे, तर अशा क्रिएटर लोकांना तू काय सांगशील?
क्रिएटर लोकांना फक्त एवढा सांगू शकतो की टीम घेऊन चाला, टीमला समजा, संबंध चांगले ठेवा, न्यू न्यू कंटेंट द्या अँड पुरा मतलब एक न्यू कंटेंट द्यायचीच मतलब प्रयत्न करा, तर आपला सर्वांचे छान होईल आणि सब बरोबर होईल. न्यू कंटेंट दिला पाहिजे, बहुत गरजेचा पॉईंट आहे, न्यू कंटेंट द्या, युनिक युनिक बस बस.
न्यू म्हणजे युनिक कंटेंट आणि न्यू कंटेंट. आणि मी जसं बघितलं की तू पहिले वाईन्सवाल्या टाईपमध्ये व्हिडिओ बनवत होते, आता तू shayari कडे आला, तर हा जो चेंज आहे हा चेंज कुठून आला म्हणाचा?
ह्या चेंज सर ह्या इकडनं आलाय. जो कमेंट सेक्शन असते आपला बघा, कमेंट सेक्शन मी वाचते रात्री जेव्हा मी फ्री राहते ना, तर कमेंट सेक्शन पब्लिक काय चाहते, पब्लिक काय म्हणतोय, पब्लिक काय सोचते आपल्याबद्दल, ते मी कमेंट सेक्शन मध्ये बघतोय.
अच्छा, हा,
मला खूपदा म्हटलं आहे की दादा ऐसा नाही ऐसा करो, दादा वैसा नाही ऐसा करो, तर मी काय करते, नोटीस करते. एक दोन आला ते चालते, पण एक दोन सोडून आपल्याला 20 30 25 100 येऊन राहिले तर मग ते आपल्याला करावं लागेल. त्यांना आवडेनच नाही, त्यांना आवडेनच नाही तर आपण भरून करायचं का?
बरोबर आहे, कारण ऑडियन्स काय बरोबर.
त्यामुळे मी पब्लिक हा
आपल्या मतानं न करता, आपल्याला काय आवडते हे न करता ऑडियन्सना काय आवडते हे जर केलं, असं म्हणणं आहे आशिष भाऊ की जर पब्लिकला काय आवडते हे जर आपण करू तर ऑटोमॅटिक ग्रो होणार.
ते ते
म्हणजे हे एकमेव राज म्हणलं तर चालते तुझ्या सक्सेसचं, त्याला खूप मोठा राज दिला आहे आशिष भाऊनं, त्याला लक्षात ठेवा आणि त्याच्यावर काम करा.
राज राज हा
मी बघितलं आहे की तुम्हाला आत्ताच एका इव्हेंटमध्ये बोलवलं होतं, इव्हेंटमध्ये मी गेले होते, व्हिडिओ पण बघितला मी, इंस्टाग्रामवर पण व्हिडिओ आहे, मी स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल.
इव्हेंट मध्ये हा.
तर तुम्ही इव्हेंटमध्ये जाता, इव्हेंटमध्ये गेल्याच्या नंतर तिथला जो वातावरण आहे, तिची फिलिंग आहे, आणि असा कधी विचार आला होता का, म्हणजे विचार केला होता मी का म्हणजे एखाद्या इव्हेंटमध्ये जाईन ॲज अ गेस्ट मला बोलवणार लोक आणि मी बसणार, असा कधी विचार केला होता का इंस्टाग्राम सुरू करताना, असं कधी वाटलं होतं का?
बघा सर, इंस्टाग्राम टिकटॉक जो मी स्टार्ट केला त्या मला असं नाही वाटलं की इंस्टाग्राम टिकटॉकमुळे मला स्टेज मिळेल, मी नाही कधी नाही सोचलं. बस टिकटॉक एक आपला स्टाईल होता, आपली एक आवड होती काही क्रिएट करायची, ऍक्टिंग तुम्हाला सांगितलं मी. मला काय वाटलं की जेव्हा मी बॉलिवूडमध्ये जाईन, जेव्हा मला मोठी मोठी पिक्चर भेटन, तर जसं इकडे आयफा अवॉर्ड चालते, सीफा अवॉर्ड, मोठे मोठे अवॉर्ड राहते, तू नेम तू घोष तू, तर मला असं फिलिंग आहे मोठी Ashish santape.
<laughs> Ashish santape.
मी जाईल स्टेजमध्ये मग म्हणेन जो मी आज जो कुछ भी मतलब डायरेक्टर प्रोड्युसर, मी हे सोचू सर, पक्का सोचू. अचानक 7-8 वर्षाची अगोदरची गोष्ट आहे जेव्हा मी युट्यूब ट्रोल करेन, बट हे
बरोबर आहे. नाही, हे हसाची गोष्ट नाही मित्रांनो, खरोखर हे एक विजन पाहिजे. जर तुम्ही थारचा विचार कराल तर अल्टो तर नक्की घ्याल का.
हा
सुरुवात कुठून होणं हे गरजेचं नाही आहे, तुम्हाला लोक ओळखणं गरजेचं आहे आणि बोलवणं हे गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
अच्छा, तर म्हणजे तेव्हा तसा विचार केला होता की पण म्हणजे इंस्टाग्राम मुळे जाणार बा असं?
तेव्हा केलं. बिलकुल नाही, कधी नाही. टिकटॉक नाही, इंस्टाग्राम मला कधी वाटलं नाही की याच्यामुळे स्टेज मिळेल या थोडे लोक मतलब लोक वळतात हे मी ना सोचलं होतं का टिकटॉक मध्ये थोडा झालता तेव्हा हलका फुलका सीन होता, पण टिकटॉकहून जास्त इंस्टाग्रामवर झाला सर.
हम्म, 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 हा, हा,
आजचा सीन थोडा अलग आहे, पण टिकटॉक आणि इंस्टाग्राममुळे मला असं होईल कधी नाही वाटलं. आज बहुत खुश आहे मी इंस्टाग्राम टिकटॉकमुळे, खूप छान वाटते मला, खूप खूप छान, खूप छान.
हम्म. बढिया वाटते. तर मला सांग, आता एवढे फॉलोअर झाले, तू इव्हेंट वगैरे केले, तर असा एखादा मुवमेंट की म्हणजे फॅन मुवमेंट म्हणता येईल किंवा मग असा पहिली फर्स्ट सेल्फी वगैरे?
हा हा फर्स्ट सेल्फी. हा, एक वेळा काय झालं ना सर, आजच्या ना कमसे कम हे गोष्ट आहे एक वर्ष आसपासची गोष्ट आहे.
अच्छा.
माझे जे मोठे दादा आहे पकोडे घेऊन ये म्हणे मला माजरीमधून, आमच्या एरिया आहे माजरीमध्ये, पकोडे घेऊन ये म्हणे.
हम्म. अच्छा. हा.
दादाने पैसे वगैरे दिले मला, मी गेलो तर तो पकोडेवाला फेमस आहे थोडा, मतलब फेमस आहे.
हा. हम्म, हम्म,
तर असे खूप लाईन लागली आणि तो पकोडे बनवून करायला, म्हणजे जसे त्याचे पकोडे आले तसे ते फटफट फटफट लोक घेऊन यायचे.
हम्म, हम्म,
आम्ही सर असे वेट करता वेट करता वेट करता, मी थोडा लेटच गेलो म्हणा तिथे, पण अगोदरचे खूप सारे मुलं होते तिथं जो वेट करत होते.
हम्म, हम्म.
पकोडे त्यांनी जसं ते काढले आणि हा तुम्हाला किती आहे, तुम्हाला किती आहे, तुम्हाला किती आहे, मला विचारलंच नाही, कारण की असं असा वाटेल ना सर्वांना.
हा, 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 हा.
तर माझ्या येतपर्यंत ते खतम होत होते.
हा, तो.
तर इकडून चौथा या पाचवी असे जो मुलं होते, दोन मुलं होते.
हा, हा.
अरे यार आशिष भाई बोले आप लेकर जाओ बोले, मैं आपके वीडियो देखता बोले यार आप जाओ बोले, हम रुकते बोले. बोला नहीं नहीं भाई तुम लेकर जाओ बोला, मैं रुकता बोला.
हा.
नहीं नहीं आशिष भाई बोले यार आप जाओ बोले यार, जाओ बोले आप बोले. मग त्याला मी विचारलं असं, मतलब त्यानं दिला मला, त्याला विचारलं अरे नहीं नहीं यार बोले आप बहुत अच्छे हो बोले यार, मैं आपके वीडियो देखते यार भाई बोले, मैंने फोन नहीं लाया बोले घर से बोले, अभी मैंने फोन नहीं लाया पर फोटो जरूर लिए होते. तर माझ्याकडे जो फोन होता त्याच्यानं मी फोटो घेतली, त्याला सेंड बी केली त्याला फोटो मी.
हम्म, हम्म, हम्म.
इंस्टाग्रामची गोष्ट आहे,
म्हणजे असा पण किस्सा होऊ शकतो की आपले फॅन लोक आपल्याला समोर, दादा तू पहिले घेऊन घे, <laughs> असा पण किस्सा होऊ शकतो.
पहिले घेऊन झाला असा माझ्याशी. त्या दिवशी मला रातभर झोप नाही आली.
हो.
मी म्हटलं आशिष कुछ तो तू अच्छा कर रहा है, मतलब तुला काही तर छान आहे, म्हणजे बहुत बहुत आनंद.
पहिला नाही, बरोबर आहे, मी पण समजू शकतो, कारण तर कधी कधी आमच्यासोबत पण असा किस्सा झाला आहे की फर्स्ट सेल्फी जेव्हा माझ्यासोबत माझा मित्र होता जो आता कॅमेऱ्याच्या मागे आहे रॅपर, आणि आमची पहिली सेल्फी जेव्हा आम्हाला घ्यासाठी जेव्हा एक व्यक्ती आला होता दुरून जाता आम्हाला विचारलं होतं, तेव्हा आम्हाला पण तसंच वाटलं होतं जसं तुला वाटलं होतं रातभर झोप नाही लागली, तसंच माझ्यासोबत पण झालं होतं आणि होते.
हा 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 हा.
तर हे सगळं ठीक आहे, पण आज आपण व्हिडिओ बनवतो आणि व्हिडिओ बनवत असताना कसं असते, आपले घरचे लोक आहेत आणि आजूबाजूचं जे सराउंडिंग आहे याच्यामध्ये खूप सारे निगेटिव्ह लोक असतात, खूप सारे पॉझिटिव्ह पण लोक असतात, प्रत्येक याचे लोक आहेत. तर तू जेव्हा व्हिडिओ बनवत आहे तर घरचे लोक किंवा फॅमिलीमधले लोक किंवा नातेवाईक जे आहे यांचं काय रिॲक्शन होतं, म्हणजे यांचं काय मत आहे, म्हणजे कशा टाईपचं तुला ट्रीट केलं जाते?
फॅमिली जी आहे माझी फॅमिली एकदम फुल सपोर्ट.
हम्म. हम्म.
मला शायद असं वाटतंय की अशी फॅमिली कोणाला सपोर्ट नाही करत असेल जशी मला सपोर्ट करते. मला आयफोन घेऊन दिला मम्मीनं, बाईक घेऊन दिली घरच्यांना.
हम्म. अच्छा. अच्छा.
आजपर्यंत मला त्यांना माहिती आहे माझ्या फॅशन काय, मतलब मला काय आवडते. मला जेव्हा माझी शूटिंग राही ना ते अल्बमची, मी सकाळी 6 वाजता उठो सर, 6 वाजता उठो, 5 वाजता उठो शूटवर जायसाठी.
हम्म. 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 हम्म.
कपडे वगैरे रात्री फ्रेश वेश करून नाही का, म्हणजे मॉर्निंगला मला शूटला जायचं बा, मम्मी पप्पाला सांगायचं, मम्मी पप्पा खूप सपोर्ट करायचे मला. मी मॉर्निंगला जसा उठतो, पप्पाला, पप्पा झोपूनच राह, पप्पा चाललो, 100 रुपये दे मला पेट्रोलसाठी, खर्चासाठी, नाश्त्यासाठी.
<laughs>
पप्पा मम्मी दोघं पण दे मला, जा करताय कर, ठीक आहे, मस्त आहे, या जा, मतलब पूर्ण त्यांचा सपोर्ट खूप जास्त मिळाला मला, फॅमिलीचा बहुत जास्त सपोर्ट मिळाला.
फॅमिलीचा फुल सपोर्ट आहे, त्याच्यामुळं आज तू एवढ्या म्हणजे फ्रेंडली आणि फ्रँकली म्हणजे मोकळ्या मताने तू कंटेंट क्रिएशन करू शकताय.
आज पण सपोर्टच आहे. हा.
आपल्या या शोचा एक भाग आहे म्हणलं चालते, एक राऊंड आहे म्हणलं चालते, अजब गजब राऊंड राऊंड, ठीक आहे.
हा. अजब गजब राहून. हा.
आणि या राऊंडमध्ये क्वेश्चन पण अजब असते आणि त्याचं अँसर पण गजब असते.
हा.
तर त्याचा माझा सगळ्यात पहिला माझा क्वेश्चन आहे, मी बघितलं आहे की आशिषला अशा जे क्वेश्चन आहे, आपण जो क्वेश्चन विचारतो या क्वेश्चनमध्ये खूप इंटरेस्ट आहे आणि तो वेगळ्या प्रकारचे असे व्हिडिओ सुद्धा खूप सारे बघितले. आता बघू आपण काढलेल्या क्वेश्चनचे किती पटापट उत्तर देते.
हा.
तर सगळ्यात पहिला क्वेश्चन असा आहे माझा, अशी कोणती गोष्ट आहे जे बायको आपल्या नवऱ्याला पण सांगत नाही?
अशी कोणती गोष्ट आहे जो आपली बायको आपल्या नवऱ्याला गोष्ट सांगत नाही ना?
जे बायको आपल्या नवऱ्याला सांगत नाही. आता विषय असा आहे की आशिष भाऊचं लग्न झालं नाही, माझं लग्न झालं आहे. आता बघू सांगू शकते का. तर अशी कोणती गोष्ट आहे जे बायको आपल्या नवऱ्याला पण सांगत नाही? मला माहित होतं आशिष भाऊचे क्वेश्चन असे राहते म्हणून मी स्पेशली आहे ना अशी युनिक युनिक क्वेश्चन काढून आणले, युनिक क्वेश्चन काढून आणले.
बहुत जास्त हार्ड झाला सर, खूप हार्ड आहे. बायको आपल्या नवऱ्याला हे ना सांगत की
अशी कोणती गोष्ट आहे जे बायको आपल्या नवऱ्याला पण सांगत नाही?
नाही माहित नाही.
नाही माहित? मला पण नाही माहित, मला पण नाही माहित, मला पण नाही माहित.
हा काही सवाल नाही का?
त्याचं आन्सरच ते मला पण नाही माहित.
नाही आन्सर नाही सर, तर विचारलं का बरं?
नाही, मला पण नाही माहित. माणसाच्या शरीरातला असा कोणता अवयव आहे ज्याच्यात हाड नाही आहे, पण तो अशी पण वेळ आणू शकते, एवढी ताकद आहे त्याच्यामध्ये का तुमच्या हड्ड्या पण तुटू शकते?
मस्त आपण सेकंड हार्ड आहे, त्या इन्सानला पण माहित नाही.
हो, माणसाच्या शरीरातला असा कोणता अवयव आहे ज्याच्यात हड्डी नाही आहे, हाड नाही आहे, पण त्याच्यात एवढी ताकद आहे की तो माणसाचे हाड पण तोडू शकतो?
हा हा दिमाग.
नाही, दिमाग नाही.
हा
आणि जवळजवळ आहे, थोडंफार जवळजवळ आहे, पण नाही, दिमाग तर नाही आहे.
आणि जवळ आहे ना, दिमाग नाही ना, हड्डी नाही आहे ना त्या वस्तूमध्ये, पण तो हड्डे तोडू शकतो.
हड्ड्या तोडू शकते, एवढी ताकद आहे त्याच्यामध्ये का ते हड्ड्या तोडू शकते.
असा आपल्या शरीराचा कोणता भाग आहे, असा कोणता अवयव आहे?
आपण नाही माहित सर, नाही माहित.
नाही माहित. मला वाटलं आशिष भाऊ पटापट उत्तर देणार, पण चला काही हरकत नाही, उत्तर सांगणार आहो ना याचं.
हा, काय तुम्ही सांगा, तर सांगा त्याचं उत्तर काय.
मगाच्या म्हणजे उत्तर नाही आता, याचं उत्तर आहे जीभ.
हा, जीभ काय कशी तोडेल? हड्डी.
जीभ अशी हड्डी तोडू शकते का जीभनं आपण कोणाला समजा काही म्हणलं तर तो आपल्या हड्ड्या तोडू शकते.
हा, जीभानं आपण मला म्हटलं हे शिवा दिली तर ते हड्डी तोडणार.
<laughs> शिव दिली तर हड्डी तोडणार, हड्डी नाही त्याच्यामध्ये, पण हड्डी तोडू शकते.
हा, प्रॉपर प्रॉपर बरोबर. हा, खूप जास्त हार्ड आहे लेकिन. हा
अशी कोणती गोष्ट आहे जे पोरं थोडं केलं की म्हणते हा बस होऊन जाते आता, पण मुली करतच जाते करतच जाते, थांबाचं नावच नाही घेत. अशी कोणती गोष्ट आहे की मुलं थोडं केलं का म्हणते हा हा बहुत झाला आता, पण मुली थांबाचं नावच घेत नाही, करत राहते करत राहते करत राहते.
हा. काम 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 काम, जॉब काम.
नाही, काम तर माणूस पण करते, मुलं पण करते.
अच्छा अच्छा, हा मेकअप है ना.
नाही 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 नाही, मेकअप साठी.
अरे मेकअप ना सर, मेकअप साठी, मेकअप साठी ना शॉपिंग है ना, है ना, shopping shopping shopping.
<laughs> हो, shopping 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 आणि गोष्टी, शॉपिंग आणि गोष्टी.
हा, एक एक दिला आन्सर.
मुली कधीच थकत नाही. पोरं थोडी केली का अरे हो बहुत झालं म्हणते.
हा,
आता एक 5 फुटाची गल्ली आहे आणि एक 5 फुटाची गल्ली आहे, त्या गल्लीमध्ये 2 ॲटोवाले क्रॉस होत आहे.
5 फुटाची गल्ली आहे,
मग मला सांगा ते ॲटोवाले कसे क्रॉस होणार? कारण गल्ली तर फक्त 5च फुटाची आहे आणि तिथून एकच ॲटो जाऊ शकते, मग 2 ॲटोवाले कसे क्रॉस होणार?
पैदल जाईन, पैदल जाईन ना, कारण की ते ऑटोवाले होय, ऑटो घेऊन नाही येऊन राहिले, पॉईंट.
अरे बापरे, ऑटोवाले. आता मी फसलो.
ऑटो घेऊन नाही येऊन राहिले, ते ऑटोवाले येऊन राहिले, तर ते 5 फुटच्या रोड होत झाला त्यांना.
<laughs> ऑटोवाले. मी म्हणलं होतं ना आशिष भाऊ बहुत म्हणजे अशा क्वेश्चन मध्ये पुढे आहे. 2 विमान आहे ज्यांची टक्कर झाली आहे आणि ते पण इंडिया पाकिस्तान बॉर्डरवर.
दोन विमान आहे,
तर मला सांगा की त्यांच्यात वाचलेले जे लोक आहेत त्यांना आपण कुठं गाळणार, पाकिस्तानमध्ये की इंडियामध्ये?
त्यांना कुठं काढणार आपण?
2 विमान आहे ज्यांची टक्कर झाली इंडिया पाकिस्तान बॉर्डरवर.
दोन विमानाची टक्कर झाली बॉर्डरवर ना, वरती का खालती
हा, इंडिया वरतीच, इंडिया पाकिस्तान बॉर्डरच्या वरती टक्कर झाली, त्याच्यामध्ये जे वाचले लोक आहेत त्यांना आपण कुठं गाळणार?
टक्कर झाली, कुठं काढणार त्यांना, कुठं काढणार त्यांना?
क्वेश्चन मध्येच आन्सर आहे, तुम्ही क्वेश्चन समजून घ्या पहिले. जसं ॲटोवाल्याचा क्वेश्चन समजला ना, हा समजून घ्या. पुन्हा एकदा क्वेश्चन रिपीट करू म्हणजे
हा, कळलं कळलं मला, बॉर्डर बॉर्डर कळलं कळलं. ते जे वाचलेले लोक आता सर ते समुद्रामध्ये जाईल तर कुठे कळेल?
नाही.
एक मिनिट ना, एक मिनिट.
2 विमान आहे ज्यांची टक्कर झाली इंडिया पाकिस्तान बॉर्डरवर.
दोन विमानाची टक्कर झाली, हा,
आता त्याच्यामध्ये जे वाचलेले लोक आहेत त्यांना आपण कुठं गाळणार? इंडियाच्या मध्ये गाळणार की पाकिस्तानमध्ये गाळणार?
बडी दुविधा में फंस गए आशिष भैया.
माझ्या हिशोबाने जे वाचलेले आहे, जसे ते खाली आले त्यांना पहिले हॉस्पिटल घेऊन जाईल, फॅमिलीला इन्फॉर्म करेल आणि ते आपल्या आपल्या शाळेत जाईल समथिंग.
सरळ सरळ म्हणजे वाचलेल्या लोकांना आपण कसं गाळणार आहोत? वाचलेल्या लोकांना कसं गाळणार आहोत? मुर्द्यांना गाडू ना आपण.
अरे यार,
<laughs> आपण मुर्द्यांना गाडू, वाचलेल्या लोकांना कसं गाळणार?
जो मरेल त्याला गाडू. ते वाचले ना.
वाचले, त्याचा आन्सर कसं आहे की वाचलेल्या लोकांना आपण कसं गाळणार?
हो. बरोबर आहे तुमचा आन्सर. खूप छान, खूप छान, खूप छान, खूप छान.
<laughs> तर मित्रांनो, ही होती आशिष भाऊची जर्नी, कशा प्रकारे ते इंस्टाग्रामवर आले आणि कशा प्रकारे जर्नी होती, काय काय स्ट्रगल त्यांनी इथं केलं इंस्टाग्रामवर आणि आज ते 1,40,000 प्लस फॉलोवर आहे त्यांचे. आणि
थांबा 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 सर, 170 किलोमीटर दूर आमची मतलब माहिती तुम्हाला द्यासाठी आलेली आहे. तर सरचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अँड कमेंट सेक्शन खूप सारा प्यार द्या सरला.
तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. भेटू अशाच व्हिडिओ सोबत पुन्हा एकदा, तोपर्यंत पात्रा Dilkhulas with vilas.
With Vilas.